जय भीम. आज प्रांताधिकारी अकलूज यांना योद्धा प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यात आलं. हे निवेदन देण्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी बालभारतीच्या पाठ्यपुस्तकात आणि विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मनुस्मृतीचे श्लोक घेण्याचा निर्णय आणि प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. खरं तर ही गोष्ट एवढी अत्यंत म्हणजे दुर्दैवी आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्या मनुस्मृतीतील काही श्लोक जर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पाठ्यपुस्तकात आले तर या देशाची वाटचाल नक्कीच गुलामीच्या दिशेनं चाललेली आहे असं मी म्हणेन. आणि आता सध्याला आचारसंहिता लागू असल्यामुळं आणि आचारसंहितेच्याच परिस्थितीत जाणीवपूर्वक हे कृत्य महाराष्ट्र शासन करतंय असं मला वाटतंय. कारण लोकांना आंदोलन करता येऊ नये, निषेध व्यक्त करता येऊ नये आणि लोकांनी उसळून येऊ नये म्हणून हे सध्याला कारस्थान चाललेलं आहे. पण एक लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेनुसार आम्हाला जरी अधिकार बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे, जरी सध्याला आचारसंहिता चालू असली तरी आचारसंहिता झाल्यानंतर कायद्याचं पालन करून आम्ही अतिशय तीव्र पद्धतीने आंदोलने छेडणार आहे, महाराष्ट्रभर आंदोलने छेडणार आहे. आणि जर या बालभारतीच्या पुस्तकात मनाचे श्लोक आणि मनुस्मृतीतील श्लोक जर आले तर आम्ही बालभारतीची पुस्तकं जाळून राख करू, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम.